नाही तर दवाखान्यात जाऊन ये ना गोल्या, एक इंजेक्शन भेटून जाईन तर अंग अंग मोकळं होऊन जाईन.
नाही नाही आई, दवाखान्यात नाही जात मी. मी फक्त दिवसभर झोपतो. झोपलो का ठीकच होऊन जातो. मग लागन तर संध्याकाळी बोली नाही चांगलं लागन तर मग संध्याकाळी चाललो जाईल. संध्याकाळी कायले? संध्याकाळी जाशील का मग थंडीचा? आताच चालला जाय, चालला जाय आता उन्हाचा मस्त चालला जाय, इंजेक्शन गोळ्या घेऊन येऊन जाय, मग झोपला राय लागन तर दिवसभर.
हो ना, तशीच तर म्हणतो त्याले कनारात बसल्यापेक्षा. आता जेवण कर आणि चल दवाखान्यात जाय, इंजेक्शन घेऊन घेऊन जाय.
आई चालन आता, राहू दे. काय आता एवढ्यासाठी इंजेक्शन घेऊ काय? हा, जाऊ दे आता, आराम करतो मी, जेवतो ना आराम करतो, अं, ठीक होऊन जाईन.
आ, असं तुले भेव लागते इंजेक्शनाचं, म्हणून भेऊन राहिला का इंजेक्शन घेवासाठी?
अरे नाही नाही आई, तसं नाही, घेतच नाही मी इंजेक्शन, गरजच नाही ना आता एवढ्यासाठी काही इंजेक्शन घेत बसू. होऊन जातो ठीक, जाऊ दे आता, जेवण करतो आणि झोपतो.
नाही ऐकत तर आता तू या मोठा ना बा, आता जेव आणि झोपून राह मग.
अरे साहेब तुम्ही अं, सकाळीच आले ना आज तर गावात, काय लागला का शोध अं, त्या लुटेरायचा? नाही अजून शोध लागत आहे, शोध चालू आहे. अरे ते काय आपलं धनंजय झगडे अं, घर कुठं आहे, कोणतं होतं त्याचं?
साहेब झगडे नाही, झगडे झगडे.
हो तेच ते झगडे झगडे. कुठं आहे त्याचं घर? काऊन हो साहेब, काय केलं त्यानं? फोन केला त्यानं आम्हाला, लुटेराचा शोध लावा म्हणते, लवकरात लवकर आम्हाला जाणं येणं करावं लागते म्हणते. तर त्यालेच नेतो ना संग, त्याले काही सुगावा लागला असन, त्याले काही माहिती असन आता आम्हाला सोपं जाईल शोध लावाले, म्हणून विचारून राहिलो कुठं आहे त्याचं घर.
चला साहेब, नेऊन देतो त्याच्या घरीच.
हो चला बरोबर, दाखवून द्या.
हो साहेब चला. ओ धनंजय, धनंजय रे, अ इंदिराबाई, धनंजय आहे काय रे? धनंजय रे.
काय म्हणता रामलाल भाऊ? रे रे धनंजय रे धनंजय रे, लहानसा पोट्टा आहे का तो? लग्न झालंय त्याचा, चांगली ड्युटी आहे त्याले, हा, कारनं येणं जाणं करते, चांगलं मानधन देते त्याले लोक, आणि तुम्ही काय बोलून राहिले रामलाल भाऊ? धनंजय रे धनंजय रे, काय हो हे बोलाची पद्धत ठेवा बरोबर, आणि मग बोला कायच्यासाठी बोलून राहिले तर.
अरे चुकलंच इंदिराबाई, अ, धनंजय साहेब कुठं गेले? हे हे पोलीस लोक साहेब, पोलीस साहेब आले ते विचारत विचारत आम्ही उभं होतो बा तिथं, तर धनंजयचं घर कुठं आहे म्हणे, तर आम्ही आणलो बा ते.
हा चांगलं केलं ना आणलं तर रामलाल भाऊ. हा काय म्हणता हो साहेब, काय केलं मा धनंजय ना? हा त्यानं तर काही नाही केलं हो, त्याला कसे विचारत विचारत आले तुम्ही?
सकाळी त्यांनीच फोन केला होता ना, धनंजय धगडे असे म्हणत होते ते. हे हेच आहे ना त्याचं घर?
अ, झगडे नाही हो साहेब, झगडे, धनंजय झगडे, मी इंदिरा झगडे, त्याच्या बाबाचं नाव वासुदेव झगडे. आणि झगडे कोण सांगितलं तुम्हाला?
असं असं धनंजय झगडे धनंजय झगडेनं फोन केला होता, त्यांनीच फोन केला होता सकाळी. तर आहेत का ते घरात आता?
नाही नाही हो साहेब, ते ना फोन केला आणि गेले आपली गाडी घेऊन. रिकामे बसले राहते का घरी? हा पन्नास हजार पगार आहे म्हणलं मग पोराचा, पन्नास हजार. मग गेला तो गाडी घेऊन गेला तो. आता संध्याकाळी येईन नऊ वाजता.
मग फोन कायले झक मारायला केला होता मुले?
साहेब हे बघून घ्या, शिकले सवरले असाल तुम्ही, मी कमी शिकली असान तुमच्यापेक्षा. आपण कमी बोलणं माहे चांगलं आहे, तुम्ही चांगलं बोला. एका बाई सोबत कसं बोला लागते ते तुम्हाला शिकवलं नाही का डिपार्टमेंटनं? हा काय सांगू, काय बोलून राहिले तुम्ही?
नाही नाही बाई, ये पहा, सकाळी सकाळी फोन करून आम्हाला आमची ड्युटी सांगणार आहे, घरी राहत नाही, मग काय फायदा आम्हाला फोन करून? फोन काऊन केला?
हा मीच करायला लावला होता त्याला फोन. मग पोराले कर म्हटलं फोन, शोध लावला का नाही लावला तर विचार म्हटलं. म्या माय सांगण्यावरून फोन केला त्यानं. मले म्हणा आता तो गेला कामाले, काय काय मदत पाहिजे ते मले मागा, मी करतो मदत.
तुम्ही बाई माणूस, तुम्ही काय मदत करा ना आमची?
काहून बापा? हा साहेब असं कसं बाई माणूस काय मदत करून? हा बाया कोणत्या क्षेत्रात आता मांग नाही म्हणलं, मी जो जे मदत तो करू शकणार होता ते मदत मी बी करू शकतो. तुम्ही फक्त बोला काय मदत पाहिजे ते लुटेरायले पकडल्यामध्ये सांगा. आमच्या गावातल्या साऱ्या बाया तयार होतील मदत करायला. बोला फक्त तुम्ही, तुम्हाला काय मदत पाहिजे?
मदत म्हणजे एवढीच पाहिजे होती, एवढंच विचारायचं होतं का त्यानं जसं सकाळी फोन केला तर त्याला काही सुकावा सुगावा लागला असन, काही माहिती असन की त्यांचा डेरा कुठं असते, काय असते, कसे असते, तर ते तेवढी थोडीशी माहिती मिळवायची होती, बाकी दुसरं काही नाही. आणि सोबत न्यायचं होतं.
आता नाही साहेब, ते त्याला काही नाही माहीत, त्याला काहीच नाही माहीत. आता तुम्हाला जर म्हणलं होतं माई बहीण अशी फिरते, आता ते होय का नाही होय, आता दुसरे डाकू होय काय माहीत, आम्हाला काही कल्पना नाही बा. आणि काही सुगावाला बी लागला नाही, काही माहीत बी नाही, काही साहीत नाही. तुम्ही त्याला त्याला तू फक्त फोन करायला लावला का साहेबाला फोन करून आठवून दे बा, कारण की आम्हाला येणं जाणं करायला लागते बा. मग पोरग नऊ वाजता रातची रातच्या नऊ वाजता तो येते त्या रोडनं, कदाचित त्याच्या संग काही झालं तर म्हणून काळजी ना तुम्ही शोध घ्या असंच म्हणणं होतं बा, दुसऱ्या संग असं घडू नये म्हणून.
बरं बरं चला ठीक आहे, काही पता लागला, काही सुगावा लागला तर लगेच फोन करा, ठीक आहे? तेवढं सहकार्य करा फक्त.
हो हो साहेब, आमचं सहकार्य फुल, आम्हाला काही बी माहीत झालं कसं बी आम्ही तुम्हाला फोन करू.
चला मग ठीक आहे, येतो आता.
हा शोध लावा साहेब, लवकरात लवकर शोध लागला पाहिजे. हा गिरफ्तार करा तिले लवकरात लवकर, त्याले कोण कोण होत किती किती खायत ती नाही म्हणे तर लवकर गिरफ्तार करून ठाण्यात टाका लवकर.
तुम्ही काही फिकर करू नका, एकदम एकदम निश्चिंत राहा. दोन दिवसात गिरफ्तार झालेच म्हणून समजा, शेवटी महाती केस आहे.
हो बा साहेब, तुम्ही आमच्या गावातले लय केसा निपटवल्या साहेब, हे केस लवकर निपटवा हे.
निपटते निपटते, चला येतो.
हो हो साहेब हो.
साहेब मी का म्हणतो? बोला टेंगणे, काय म्हणता तुम्ही? साहेब रातच्यानं ज्या पोराले लुटलो त्या पोराले संग नेलं तर लवकर आपल्याला पता लागन, सुगावा लागन. हो हो साहेब, त्याला घेऊन जा संग, लागलं तर आम्ही येतो. चला मग दाखवा कुठं आहे त्याचं करतो. चला ना साहेब दाखवतो.
हे शामराव भाऊ रामलाल भाऊ रिकामे आहे वाटते, पोलीस जायले घर दाखवाले काम ते इकडे.
मी तयार आहो साहेब, काय करावं लागते सांगा मला.
काही नाही, तुम्हाला काही नाही करावं लागणार, फक्त तुम्ही आमच्या संग चला. कुणीकडून आले होते, कुणीकडे पळाले ते तुम्हाला माहित आहे.
जास्त काही मला माहित नाही साहेब, कोण इकडून आले ते तिकडे जंगलात धसले बा, मग तिकडे कुकडे गेले हे मला नाही माहित साहेब, मी त्याच्या मागं गेलो नाही ना. साहेब, इन्स्पेक्टर साहेब, ते तुमचं काम आहे, तुम्ही शोध लावा. तुम्ही मा पोराले काहून संग नेता? त्याचं पुरं अंग जकडलं आहे, त्याला चालता नाही येऊन राहिलं, त्याला ताप आला आहे, तर तो संग येणार नाही तुमच्या. आता सांगून देतो, ते ड्युटी तुमची आहे, मा पोराची नाही. बाबा ये पा, ड्युटी जरी त्याची आहे तरी आपलं बी कर्तव्य आहे, आपल्या गावाला धोका आहे. मले त्यानं काही केलं नाही, कदाचित काही केलं असतं मग काय करून घेतलं असतं तुम्ही? बरं झालं वाचलो, मी वाचलो, उद्या दुसरा कोणी फसला आणि त्याच्या जीवाला काही करून घेतलं त्यानं म्हणजे.
आता सांभाळून राहा म्हणा ना सगळे इले गोल्या. आता लोकांसाठी आता तू जात का जीव देवाले जंगलामध्ये, काय गरज? तू जाऊ नको.
आई जाऊ दे मले, जाऊ दे, आपल्या गावातच भलं. हा उद्या मीच अजून डबल डबल त्याच्या तावडीत आलो मग जे मग.
सकाळ वकाळ येऊन जायचं ना तू ना, सकाळ वकाळ येऊन जायचं अंधार पडाच्या पहिले. मग दिवसानं दिवसानं लुटतेत का ते, का रात्रीच लुटतेत?
काही सांगता येत नाही शांताबाई, त्याची हिंमत वाढली म्हणजे ते दिवसानं बी लुटन, काही सांगता येत नाही, काही भरोसा नाही. म्हणून लवकरात लवकर पकडणं त्याला गरजेचं आहे. याच्यासाठी मी तुमच्या पोराला घेऊन चाललो.
कारण यायले माहिती आहे कोणीकडे पयाले ते, त्याच दिशेनं आम्ही जाऊ. त्यांना दिशा तर सांगून दिली तुम्हाला साहेब, का इकडे इकडे पयाला म्हणून तिकडेच जाणार मग तुम्ही.
गोल्या जाऊ नको बा.
आई जातो मी, जाऊ दे. पोलीस आईले मदत करायला मांग हटायचं नाही कधी बी. कधी बी पोलीस आईनं मदत मागतली मदत करायची, सगळ्याले मदत करायची. आपण देशासाठी काय करतो आई? काहीच नाही करत, तेवढाच हातभार लागते आपल्या देशासाठी.
हा पुऱ्या देशाला लुटून राहिला का ते आता लुटेरे?
आई आपलं गाव म्हणजे बी देशाचा हिस्साच आहे, आपल्या गावाले लुटन तर देशाला लुटलं समज.
हो जास्त हुशार नको मारू, जास्त तत्वज्ञानी नको बनू, जाऊ नको, झोपून राह चुपचाप. अंग जकडलं म्हणत होता, उठणं नाही होत, चालणं नाही होत, झोपून राहतो म्हणत होता, आता कसा चालला? जाऊ नको, अजून फालतू तुला बिमार गिमार पडशील तू फालतूचा.
आई काही नाही होत, जाणं जरुरी आहे माया, समज तू. आता अंग चकडलं माया बरोबर आहे, या पुऱ्या जांगा मला चालू नाही देऊन राहिल्या, पण तरी धीरे धीरे गती गती जातो मी. काय करायचं काय मला त्याच्या सोबत सोबतच जायचं आहे ना.
नाही तरी बी नको जाऊ बा.
आई मी तर जाईन, जाणं गरजेचं आहे, जरुरी आहे, मी मदत करेन. चला हो साहेब.
काही जास्ती झालं म्हणजे तुझी तब्येत?
काही काही नाही होत, थोडीशी जकडण आहे मा अंगाले, बाकी काही नाही. मी लागन तर येता येता दवाखान्यातून बी येऊन जाईन, इंजेक्शन घेऊन घेईन. शांते राहू दे, अडू नको त्याले, जाऊ दे जाऊ दे त्याले, जाय रे बाबू जाय.
हम्म, जाय बा मग, पाहिजे पण सांभाळून साहेब, जरासं सांभाळून लक्ष देता त्याच्या इकडे. कालच्या यानं काल ते लुटेराईनं त्याला पकडलं का नाही, अंग जकडलं आहे म्हणते त्याचं थोडंसं, ते जांग्या गिंग्या चालू नाही देत त्याला, तर पाहायचं जरासं लक्ष द्यायचा.
काही फिकर नको करा शांताबाई, आम्ही बरोबर जातो.
तो काय हो साहेब, आम्ही बी.
हो नाही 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 आताच एवढे लोक जाणं बरोबर नाही. जवळही असन तर पोहून जातील माय बहीण तिथे. तो आता आम्ही तिघ तिघच जातो आणि सुगावा घेतो. थोडासा सुगावाच घेवाची गरज आहे. आणि जर तावडी सापडलेच तो दाबून घेतो.
पाहिजो रे बागोल्या, चालला तर खरी पण पाहिजो बापा सांभाळून.
आई काहीच नाही होत, तू टेन्शनच नको घेऊ, सांभाळूनच राहतो मी. हो रे गोल्या, दूर दूर राहायचो, दूर दूर एकदम असा धज्जो नको समोर समोर, मलेच माहित आहे मलेच माहित आहे करून अ, साहेबाले समोर जाऊ देतो आणि तू मागं मागं राहायचो. हो हो तसंच करतो ना बाबा, तसंच करतो मी. चला हो साहेब, मग तिकडे जायचं काय, जिथून जिथं मला लुटलं जिकडे गेले तिकडे जिथून धसले तिथं जायचं काय?
हो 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 जिथून गेले ते पयाले आपल्याला तिथूनच धसायचं आहे.
चला मग साहेब.
पाहिले तरी गेलं बाई हे पोरग, चाल नाही होऊन राहिलं त्याच्यानं.
हम्म काही नाही होत काही नाही होत वहिनी, जाऊ द्या. हाय ना ते पोलीस लोक पाहते ते.
हो आज तरी लवकर येवायला लाव जा बा. रमेश गिमेश गेले काय तर ट्रॅक्टरवर, लवकर ये जा म्हणा, नाही तर बस बापा.
हो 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 कडक सांगतो ना ते आज लवकर ये जा म्हणून. झाली रामदास भाऊ तूर काढून?
कुठं का सोंगूनच बाकी आहे ना अजून, काढली कुठं? आज आज आता होऊन जाते, आजही नेतो चार पाच सहा जणी, आज होऊन जाते आणि उद्या किती पाहतो मग काढायचं.
काढून टाक का लवकर लवकर काढून टाक.
पाहतो का उद्या पाहतो.
गौरी मी तुले पाहून राहिली, जेव्हापासून जवळ गेले ना तेव्हापासून तू खुश नाहीये. उगी मुगी उगी मुगी बसली राहतं काऊन? काही अनबन झाली काय, काही भांडण करून आली काय? तर तसं सांग बा, अशी घुमसुम घुमसुम बसू नको. माहेरी आली तर जराशी आनंदात राह. आई माहित नाही काऊन तर गमूनच नाही राहिलं मला, असं बेचैनी बेचैनी सारखं होऊन राहिलं, कसं तरीच होऊन राहिलं आई, काय माहित काऊन तर. गोल्याजी गेले ना तेव्हापासूनच तसं होऊन राहिलं. फोन कर जवायले, फोन कर, त्याच्या संग बोल, तसं होते तुले तर आठवण येत असेल कदाचित तुले त्याची. नाही नाही आई तसं घेसं नाही, तिथंच तर राहतो बारा महिने. आता दोन दिवसासाठी इथं आली माहेरी तर आत्याची आठवण करत बसू काय? आठवण गिठवण नाही येत आई मले, आठवण नाही करून राहिली मी. आठवण नाही करून राहिली म्हणतं तर मग गेले तेव्हापासून तुला बेचैनी होऊन राहिली, तर मग याचा अर्थ तुला आठवणच येऊन राहिली त्याची, आणि त्याचा फोन बी नाही लागून राहिला काय, म्हणून तुला आठवण येत असन तर बोलावून घे आणि चालली जाय. नाही नाही आई आठवण गिठवण नाही येत, पण काय माहित काऊन तर त्या दिवशीपासून तसंच लागून राहिलं मले, काय माहित असं वाटते का त्याला काही होईन काय, काही झालं असं काय, असंच वाटते आई, काऊन तर काय माहित. हो काही नाही झालं, तुला आठवण येऊन राहिली जवायची, आठवण येऊन राहिली तुले म्हणून तसं वाटते तुले. लाव ना फोन लाव, बोलून घे, फोन करून बोलून घे बोलून घे. पण त्याचा फोन बी तर नाही आहे आई, फोन काय केला म्हणते तर आता ते तर बोललेच नाही, माझी सासूच बोलली बा. तरी मी म्हटलं होतं आई फोन करायला लावजा म्हणून, तर त्यानं मला फोन नाही केला गोल्याजीनं. करतीन करतीन, कामात असतील. एवढं कामात आई, पाच मिनिटही फोन करायला टाइम नाही का त्याला? फोन करून बोलायचं होता माझ्या संग. काही नाही, तू टेन्शन नको घेऊ, जेव्हा नेवाले येतील तर चालली जाजो. आराध्या कुठे आहे? ते तिकडे आहे रामू काकासोबत बागेत गेले. आता तेही बरंच आहे, आता आराध्या तेव्हा मांग मांग नाही, रामू काकासोबतच राहते. मग कायची अजून तुला काळजी आहे व? नाही आई ते काळजी नाही मला, काहीच काळजी नाही, पण मला अंदरून उदास उदासच वाटून राहिलं तर मी काय करू? ते काही नाही, तू ते हा हो गौरी, पिरियड्स आले तू या महिन्याला का नाही? झालं ते, त्याचं काही काळजी नाही मला, आले होते. नाही तर दुसरं राहिलं म्हणजे होते बापा तसं. नाही नाही आई, काही बोलतो तू, काही नाही. आता जमते दोन अडीच वर्षाची आहे माझी पोरगी ना, काही नाही मला ते तसं काही नाही, ते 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 गोष्ट नाही. पण काय माहित मला काऊन तर उदास लागून राहिला. हे नाही हे नाही आठवण नाही येत, मग काय तुला उदास लागते हो बापा. राहू दे, तू टेन्शन नको घेऊ, तू जाय, त्या वेळ झाला असेल ना जाय तू. मी पाहिन, मी फोन करून पाहिन, मी मा सासूले फोन करून पाहिन मी. हो पाहिजो बापा, फोन करून पाहिजो त्या सासूले. चल मग मी जातो. हां येतो मग संध्याकाळी पाच साडेपाच वाजता. पाय जराशी बागेत गिगेत जाय, रामू काका संग बोल, झाडं गिळं पाय, मन प्रसन्न होईन तुझं. हो आई ठीक आहे, जा तू.
हे पा साहेब, हे पा, ह्या झाडाले मुले त्यानं बांधलं होतं.
असं असं ह्या झाडाले बांधलो होतं म्हणजे बांधलो काय ना बांधलं होतं?
नाही नाही, काय न बांधलं नव्हतं साहेब, पकडलं होतं हातानं. असे माय असे हात दोन दोघांना दोन होते, दोन जण होते, असे हात केले मागवणं असं पकडलं होतं मला हातानंच, बांधलं नव्हतं.
असं असं मग आडवे कसे झाले होते? पहिलेच उभे होते का इथं, का तिकडून जंगलातून आले डायरेक्ट?
नाही नाही साहेब, आडवे नाही झाले ते. पहिले सुलपातून त्यानं गाडीवर झाडाच्या मागून काहीतरी फेकलं मग गाडीवर. मी थांबलो, काय फेकलं म्हणून मी थांबल्या बरोबर मला धरलं त्यानं, उतरून न झाडाले धरलं.
असं असं समजलं समजलं, त्याची चाल समजली. एक बाई आणि दोन माणसं होती नाही?
हो हो साहेब हो.
मग पोयाले कुणीकडे ते?
चांगलं तर साहेब तुम्हाला दोन दाम्या हे इकडेच पयाले. मी तुम्हाला जसा आवाज दिला तसे ते हे इकडे जंगलामध्ये घुसले ती काही जण.
हम्म काही गाडी गिडी काही गाडी होती का त्याच्यापाशी?
हो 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 साहेब, होती गाडी होती.
मग गाडी घेऊन कसे जंगलातून गेले का ते? गाडी जंगलात जाते तरी काय?
मला नाही माहीत बा, मग त्याच्या बाद मला काहीच नाही माहीत. मी तुम्हाला आवाज दिलो ते पयाले इकडेच पयाले. मग गाडी कशी नेली, कोण नेली ते मला काही माहीत नाही, पण गाडी होती बा त्याच्यापाशी. गाडीचा तर लाईट लावला होता त्यानं.
असं होऊ शकते ठेंगणे का एका जणानं गाडी नेली असन आणि दोघं आपल्या डेऱ्यावर चालले गेले असन, गाडी मग तिकडून नेली असन, काही गुप्त रस्ता असन द्यायचा गाडी नेवाचा. असं होऊ शकते साहेब, असं होऊ शकते. मग गाडीनं पोयाले का तसेच पोयाले?
आता साहेब मला काही माहीत नाही, मी त्याला पाहिलोच नाही ना, मी त्याला पाहिलोच नाही. मी तुम्हाला आवाज दिलो आणि बस इकडे तुमच्याच इकडे धाव घेतली म्या. मग कसे पयाले काय पयाले म्या त्याला बिलकुल पाहिलोच नाही, घाब घाबरलो होतो मी.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. नाही ठेंगणे आता घुसाव मग आपण तिकडेच.
हो साहेब, आपण तिकडे जिकडे गेले ते तिकडेच चला, तिकडेच त्याचा डेरा असन.
चला हो मग.
हो चला साहेब. गाडी गाडी तर जाणार नाही साहेब जंगलात, इथंच राहू द्यावं लागन गाडी.
कसं ठेंगणे गाडी इथंच राहू द्यावं लागन मग.
हो हो साहेब, गाडी राहू द्या इथंच, काही नाही होत आपल्या गाडीला, गाडी जाईन बी नाही आपली जंगलात.
चला मग, चला हो मजा की साहेब.
हो साहेब तुम्ही चला समोर समोर, मी चालतो बा मांग मांग.
हम्म चला मग मांग मांग या, फॉलो मी.
साहेब
काय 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 ठरले? काही दिसलं का? दिसलं का काही?
नाही ना साहेब, इकडे तर काही दिसून नाही राहिलं साहेब. पावलाचे ठसेही नाही वाटून राहिले काही. उमटल्यावानी कोणी गेलो काही काहीच नाही वाटून राहिलं ना साहेब. इकडे नाही गेले वाटते साहेब, इकडे कोणी आलंच नाही.
ठेंगणे, हे पा इथं सगळा पाला पाचोडा पडला. या पाल्या पाचोड्यामध्ये पावलाचे ठसे उमटत नाही.
हो पण साहेब थोडंसं वाटायला तो असं पाहिजे होतं, थोडंसं असं वाटलं तर असतं का कोणी इथून गेलं काय म्हणून.
नाही नाही, इथून नाही वाटत कोणी गेलं काय, इथून ओळखूच येत नाही. चला समोर जाऊन पाहू, समोर लाग लागणच आपल्याला काही ना काही सुगावा. नाही काय का बोल्या भाऊ?
हो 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 साहेब, लागणच काही ना काही सुगावा. चालून पा समोर समोर चला.
अरे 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 साहेब, पाहिजे पाहिजे साहेब. अरे च्या बहीण तर पडत होतोय बहीण इथं. बापरे साहेब, वाचले तुम्ही, इथं तर मोठा गड्डा आहे. ठेंगणे ठेंगणे ह्याच व ठिकाणा, त्याचा ठिकाणा ह्याच वय. हे पयाले ते इथून रातोरात पयाले, ह्या ठिकाणा होय त्याचा ह्या.
हो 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 साहेब, इथंच राहत होते कदाचित, वाटून राहिलं तसंच. जास्त दूर नव्हते राहत साहेब, पयाले ते साहेब, आता दूर गेले असतील.
ते किती दूर जाऊ ना, मा हातातून सुटणार नाही आता ते. आता ते एकही लूटमारी करू शकणार नाही. त्याले अरेस्ट केल्याशिवाय, गिरफ्तार केल्याशिवाय मी आता चैन न बसणार नाही. पाणी नाही पिणार, जेवणार नाही, खाणार नाही, पिणार नाही.
साहेब खतरनाक दिसते साहेब टोळी. हम्म जास्तच खतरनाक दिसते, जंगलात राहते म्हणजे.
हा ते आपलं लुटेरे, लुटेऱ्याचा बसेरा कुठं? जंगलातच. ते शहरात राहू शकत नाही, जंगलातच त्याचा बसेरा राहते.
बरं झालं साहेब ना तुम्ही पडले असते ना गड्ड्यात तर हातपाय मोडले असते साहेब तुमचे.
अरे वाचलो रे बा, नशिबानं वाचलो. भरती करायला लागत होतं दवाखान्यात, पडलो असतो या गड्ड्यात. तर एवढा मोठा गड्डा काय गाडलं होतं काय बहीण तर इथं सोनं पैसा गाडला होता काय ते ना? तसं वाटते साहेब, तसंच वाटते की लुटून माल आणत असतील, अंदर जमिनीत गाडून ठेवत असतील, उखरला येते ना पुरा आणि गेले ते दुसऱ्या ठिकाणी, आता दूर गेले असतील. जास्त दूर नाही गेले तरी ते, जास्त दूर नाही गेले, त्याचा पता लागणच लागणच, त्याचा पता सुटणार नाही ते आपल्या हातून. चला समोर चला.